नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सध्याच्या राजकीय बातम्या पाहता शेतकरी जो आहे आणखी संकटात सापडणार आहे आणि काही पिकं जी आहेत ही जीवनावश्यक मानली जात आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये. खरं तर ती जीवनावश्यक नाही आहेत, पण शेतकऱ्यांसाठी ती जीवनावश्यक आहेत, कारण शेतकरी त्या पिकांवर भरपूर जास्त भर देतो. परिणामी ती जीवनावश्यकमध्ये जर येतात तर शेतकरी पूर्ण डब्यात जातोय. पूर्ण म्हणण्यापेक्षा भरपूर, जवळपास पन्नास टक्केपेक्षा जास्त शेतकरी हा कायमस्वरूपी तोट्यात जाण्याची शक्यता आहे. तर मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहे की जर समजा ही पिकं जर जात असतील किंवा त्यांना जीवनावश्यक मानलं जात असेल तर आपण काय करायला पाहिजे आणि काय नियोजन बदललं पाहिजे जेणेकरून आपण आपल्या पिकामध्ये लॉसमध्ये जाणार नाही आहोत. तर आजच्या माहितीमध्ये मी तुम्हाला फक्त पिकच नाही तर ती पिकं सोडून जी सध्या जीवनावश्यक मानली जात आहेत ती पिकं सोडून आपण कोणत्या पिकावर जास्त फोकस करायचा आहे जेणेकरून दोन हजार चोवीस वर्ष आपल्यासाठी फायद्याचं राहू शकेल किंवा आपण जी पिकं करणार आहोत ती जीवनावश्यकमध्ये येणार नाही आहेत. तर याचीच माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर जीवनावश्यकमधून जी पिकं आहेत तर ही मुख्य दोन पिकं आहेत. त्यातलं पहिलं तर ऑलरेडी आहेच आहे, त्यात तर शेतकऱ्याच्या डोक्यात दगड आहेच आहे, तो म्हणजे कांदा. पण सध्याच्या केंद्रीय जे आपले कृषी मंत्री आहेत ते आता कोणत्या दृष्टीने सुचलं की टोमॅटो हा सुद्धा एक जीवनावश्यक वस्तूचा भाग आहे, काय माहिती नाही की टोमॅटोमुळं किंवा कांद्यामुळं कुठं कधी ॲक्सिडेंट झाला आहे किंवा कुठं जीव गेला आहे किंवा कुणी आत्महत्या केली हे तर काही दिसलं नाही आहे. पण बाजारभावामुळं नक्कीच शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात हे मात्र तितकंच खरं आहे. तर टोमॅटो शेतकरी जे आहेत हे सुद्धा धोक्यात येण्याची शक्यता आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला एक नियोजन करायचं आहे. टोमॅटो शेतकरी जे पण आहेत ज्यांनी आत्तापर्यंत लागवड केलेली नाही आहे त्यांनी लागवडीसाठी थोडंसं थांबा, कमीत कमी एक महिना गॅप द्या आणि एक महिन्यानंतर आपल्याला लागवड करायची आहे. पण लागवड करताना सुद्धा जर आपलं बजेट एक एकरचं असेल तर तिथं फक्त पंधराच गुंठे लागवड करायची. पंधरा गुंठे पुन्हा कमीत कमी वीस ते पंचवीस दिवसाचा गॅप द्यायचा आहे आणि मगच लागवड करायची. जर आत्ताच्या परिस्थितीनुसार जर आता जर लागवडी वाढल्या तर शंभर टक्के रेट पाडण्याची दाट शक्यता आहे. रेट पाडले जाऊ शकतात, जसं मागच्या वर्षी दोनशे रुपयापर्यंत गेला आणि डायरेक्ट वीस रुपयावर आणून ठेवला, तशीच कंडिशन या वर्षीसुद्धा होऊ शकते. सगळ्यांना माहिती आहे की प्र भारतामध्ये पूर्ण दुष्काळ आहे. टोमॅटो बाहेरून जरी आणायचं म्हटलं तरी बाहेरच्या देशातसुद्धा हीच परिस्थिती आहे, पाणी नाही आहे, दुष्काळ परिस्थिती आहे, तरीसुद्धा हे भाव पाडले जाऊ शकतात. त्याच्यासाठी शक्यतो हा नियोजन जे आहे हे आपल्याला बदलायचं आहे. लागवडीचा टाईम टायमिंग जो आहे किंवा लागवडीचं शेड्यूल जे आहे हे थोडंसं चेंज करायचं आहे. याच्याही पलीकडं जर टोमॅटोचे भाव उतरले तर काय करायचं? आता सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की जर श दोन रुपये तीन रुपये किलो जर टोमॅटो जायला लागला तर शेतकऱ्याचा खर्चसुद्धा निघणार नाही. अशा परिस्थितीत मग काय करायचं?
तर मित्रांनो, आता गरज आलेली आहे शेतकरी एकत्र होण्याची. खूप वेळा मी सांगितलेलं आहे की जोपर्यंत शेतकरी एकजूट होत नाही तोपर्यंत काहीही पर्याय शेतकऱ्यांना निघणार नाही. आता जर तुम्हाला एकत्र यायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र या. तुम्हाला माझी गरज लाग माझी मदत पाहिजे असेल किंवा असं वाटत असेल की आता आपल्याला येण्याची शिक गरज आहे तर त्याच्यासाठी मी तयार आहे. माझ्याकडं भरपूर सारे सोर्सेस आहे जिथं आपण डिहायड्रेशन प्रोसेस करू शकतो, टोमॅटो प्रोसेस करू शकतो, कांदा प्रोसेस करू शकतो. आणि जो कांदा आपण इथं दोन रुपये तीन रुपये किलोने बळच फेकून मारतोय तो आपण आपला कांदा दहा रुपये किलोने आरामशीर विकू शकतो. कोणत्याही मंदीमध्ये, कोणत्याही तेजीमध्ये आपण आपला जो सोर्स आहे हा चालू ठेवू शकतो. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कोणत्याही ऋतूमध्ये तीनशे पासष्ट दिवस या मालांची मागणी राहणार असे माल आपण तयार करायचेत आणि ते माल आपण स्वतः विक्री करायचेत. विक्रीसाठी मी पण आहे, माझ्यासारखे बरेच असे तरुण आहेत जे बी टेक ॲग्री असतील, बी एस सी ॲग्री असतील, काही वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असतील मोठमोठ्या फूड इंडस्ट्रीमध्ये, तर ते सुद्धा अशा लोकांनीसुद्धा मदत करावी की जेणेकरून शेतकऱ्याचा माल जो आहे हा चांगल्या रेटमध्ये उचलला जाईल आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. नाहीतर मग परिस्थिती अशी आहे की शेतकऱ्यांच्या पोरांनी जर या गोष्टीमध्ये लक्ष जर घातलं नाही तर शेतकरी हा कायमस्वरूपी तोट्यात जाणार आहे. आणि एक वेळ अशी येणार आहे की शेतीमधलं जे उत्पन्न आहे हे उत्पन्न एक लाख रुपयेसुद्धा असणार नाही आहे, खर्च मात्र एक लाखापेक्षा जास्त असेल. परिणामी शेती जी आहे ही बंद पडण्याच्या मार्गावर येईल आणि यात काही विशेष असं वावगं नाही आहे. कारण ज्या प्रकारे धोरण बदलले जात आहेत, शेतीचे धोरणं असतील, नाहीतर मग शेती विक्री व्यवस्था असेल, शेतमाल विक्री व्यवस्था असेल किंवा ज्या पद्धतीनं शासन फक्त फंड देतं आहे पण भाव देत नाही आहे, त्या परिस्थितीत शेतकरी तर जगू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला एक होण्याची गरज आहे. त्याच्यासाठी जे शेतकरी तयार असतील त्यांनी आपलं नाव, गाव, नंबर मला कमेंट करा. प्रत्येक शेतकऱ्यासोबत मी कॉन्टॅक्ट करणार आहे. प्रत्येक शेतकरीसोबत घेऊन हे काम आपल्याला करायचे आहेत. जर समजा आपला नाशिक पट्टा आहे तर नाशिक पट्ट्यामध्ये कमीत कमी पाच इंडस्ट्री आपल्या असल्याच पाहिजे शेतकऱ्यांच्या, जिथं आपण माल प्रोसेस करू शकतो. तर तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर सगळ्यांनी मला नाव नाव नंबर कमेंट करायचे. आपण सगळे मिळून एक एफ पी ओ जी आहे ही उभा करू शकतो. सध्या मी छोटासा एक दहा स्त्रियांमध्ये बचत गट चालू केलेला आहे. बचत गटाचं धोरण म्हणजे काय आपलं रेग्युलर नाही की जिथं आपल्याला पंचवीस हजार रुपये तीस हजार रुपये प्रत्येकी कर्ज मिळतं, मग ते आपण फेडायचं आणि परत आपल्याला पन्नास हजार रुपये मिळणार, अजिबात नाही. जो माल आपण पिकवतोय त्या मालाला जर रेट नसेल तर तोच माल आपण उचलायचा. जो दहा रुपये किलोचा माल आहे तोच आपण प्रोसेस करायचा आणि शंभर रुपये किलोने विकायचा. हे माझं धोरण आहे. तुम्हाला जर या धोरणामध्ये यायचं असेल तर सगळ्या शेतकऱ्यांनी प्रत्येक गावातून एक गट तयार करा. गट शेती ज्याला म्हणतो, गट तयार करा. तो गट आपल्या एका एफ पी ओला जोडा आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी आपला माल पिकवतो तर खरंच, पण विकवण्यासाठी जी काही प्रोसेस लागणार आहे ती आपण तयार करणार आहोत आपल्या इथं. म्हणजे आपल्या दारात आपली इंडस्ट्री असणार आहे आणि त्याचंच स्वप्न मी घेऊन चाललेलो आहे.
शेतीमधला कमी क खर्च कमी करणे हा तर आपला पहिला मोटो होता, पण आता इथून पुढचा जो मोटो असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण आपला माल आपणच पिकवायचा आहे आणि आपणच विकायचा आहे. आता हे धोरण आपलं धरलेलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला जी काही माहिती लागेल, जी काही माहितीचा पुरवठा लागेल किंवा आणखी काही माहिती पाहिजे असेल तर मी आहे, माझ्यासारखे आणखी काही तरुण आहेत, सी एस पण आहे, सी ए पण आहेत, जे आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती देऊ शकतात, मार्गदर्शन करू शकतात. भरपूर सारी मोठी टीम आहे, म्हणजे कुठंही कसलाही कमी नाही आहे. फक्त कमी आहे ती शेतकरी जिथं कमी पडतायत, शेतकऱ्यांची एकजूट ही होत नाही आहे, म्हणून याच्यासाठी आपल्याला खूप जास्त प्रयत्न करावे लागत आहेत. तर <clears throat> आता पुढचा जो मुद्दा आहे की लागवडीचं नियोजन कसं करायचं आहे, तर लागवड ही शक्यतो टोमॅटोवाल्यांनी थोडंसं थांबून घ्यायचं आहे. टोमॅटोऐवजी कोणती पिकं करायची, तर मी आता तुम्हाला फक्त पिकं सांगणार आहे, माहिती वगैरे काही नाही, माहिती तुम्ही स्वतः जमा करायची आहे. तर ज्यांच्याकडं मंडप आहे, म्हणजे द्राक्षाचा मंडप आहे, खास करून नाशिक शेतकऱ्यांसाठी मंडप असेल तर काकडी, त्यानंतर दोडका, कारला, त्यानंतर तोंडलं, हे चार पिकं कॉमनमध्ये घ्यायचे आहेत. तुम्ही एक विचार करा, तुमच्याकडे जर शेतकरी ग्रुप आहे तर तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांनी विचार करायचा आहे, बाबा तो काय करतोय दोडका, चल मी कारलं करतोय. दुसरा जो शेतकरी असेल, जो सधन असेल, तो तोंडली लावू शकतो. तोंडली हे वर्षानुवर्ष चालणारं पीक आहे, तो शेतकरी कायमस्वरूपी ते पीक घेऊ शकतो आणि तोंडलीला रेटसुद्धा चांगला मिळतो आणि वेलवर्गीय असल्यामुळं कायमस्वरूपी फुल फळ हे मिळतंय, पैसा हा कंटिन्युअसली चालू राहणार आहे. त्याच्यामुळं जो सधन शेतकरी असेल त्यांनी आपल्याकडं तोंडली पीक ठेवायचं आहे. आणि जे शेतकरी छोटे आहेत, ज्यांना खर्च खूप जास्त नको आहे, खर्च होत नाही आहे किंवा खर्च करण्याची ऐपत नाही आहे, त्यांनी दोडका असेल, कारले असेल किंवा इतर आणखी वेलवर्गीय पीक असेल, काकडी असेल, या पिकांमध्ये घुसायचं आहे. <clears throat> त्यासोबतच मंडप जर असेल आणि साधारणतः आठ फुटाचं जर अंतर असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर मध्ये दोन बेड मारायचे आहेत. या दोन बेडमध्ये फक्त मेथी, कोथिंबीर, शेपू, पालक ही पिकं ठेवायची आहेत आणि ही काही जास्त क्वांटिटीमध्ये अजिबात ठेवायची नाही आहेत. तुमचं फक्त दोन हजार रुपयाचं, तीन हजार रुपयाचं एक पीक गेलं पाहिजे, एवढंच पीक ठेवायचं आहे. म्हणजे तुमची चार पाच जर पीक असली तरी दहा हजार रुपये आरामशीर फक्त आंतरपिकातून मिळून जातात. ही दहा हजार तो तुमचा खर्च आहे जो तुम्हाला औषधासाठी लागणार आहे, जो तुम्हाला तुमच्या ट्रॅव्हलिंगसाठी लागणार आहे आणि बाकीचा जो येणारा जो उत्पन्न आहे तुमच्या मेन पिकातून तो तुमचा प्रॉफिट राहिला पाहिजे, एवढं फक्त टार्गेट ठेवायचं आहे. मिश्र पीक शेतीची आता सध्या गरज आहे आणि ती तुम्ही करायला पाहिजे. जसं की इथं मी केलेली आहे. इथं आपण एक साईडला गवार लावलेली आहे, एक साईडला इथं कोथिंबीर लावलेली आहे दहा गुंठ्यामध्ये, पलीकडच्या दहा गुंठ्यामध्ये परत तिकडं एक साईडला गवार आणि एक साईडला मेथी, अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने केलं आहे आणि एकाच क्षेत्रामध्ये तीन पिकांची लागवड केली आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, मिश्र शेतीशिवाय पर्याय नाही आहे, त्याशिवाय शेतकरी हा सुधरू शकत नाही.
एका शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की लाखो रुपयाचं उत्पादन मिळतंय, मग आमच्यासारखे शेतकरी तोट्यात काय आहेत? तर त्याचं कारण हे आहे की जे शेतकरी जास्त पैसा कमवतात ते एकतर एकाच पिकावर फोकस करतात, पण ती पिकं कमी कालावधीची असतात आणि रेग्युलर फोकस करतात. दुसरे शेतकरी ते आहेत जे फक्त मेन पीक फोकस करत नाहीत, ते सेकंडरी पीक पण त्याच्यामध्ये फोकस करतात, म्हणजे आंतरपीक वाढवतात. आंतरपिकामध्ये तुम्ही असं कोणतंच पीक नाही की ज्याच्यामध्ये तुम्ही आंतरपीक करू शकत नाही, फक्त पिकाची चॉईस ही व्यवस्थित झाली पाहिजे. म्हणजे जर माझ्याकडं ऊस आहे, माझा ऊस आता लागणीला आहे, तर ऊसाच्या लागणीमध्ये तुम्ही पहिल्या महिन्यामध्ये मेथी कोथिंबीर घेऊ शकता, दुसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही फ्लावर घेऊ शकता, तिसऱ्या महिन्यामध्ये तुम्ही शक्यतो अशी पिकं घेऊ शकता की जी ज्यांना सूर्यप्रकाश खूप कमी लागतो अशी पिकं घेऊ शकतात. शक्यतो तशी पिकं नाही आहेत, त्यामुळं तुम्ही पहिल्या दोन ते तीन महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे आंतरपीक घेऊ शकता. आणि ज्या वेळेस आपण मुख्य पिकामध्ये आंतरपीक घेतो त्यावेळेस कोणतंही पीक आपण सहजासहजी घेऊ शकतो. त्यामुळं आंतरपीक घेत चला, कायमस्वरूपी घेत चला. दुसरी गोष्ट, रासायनिक खतांचा अतिरिक्त वापर अजिबात करू नका. तुमच्यासाठी सोल्युशन खूप जास्त दिलेले आहेत. तुम्ही जर चॅनलवर जुने असाल आणि व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला सांगण्याची गरज नाही की कोणती खतं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि जी तुमचा रासायनिक खतांवरचा खर्च वाचवतात. तुमचा लाखो रुपये खर्च वाचणार आहे रासायनिकवरचा. आता बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांना अजूनही मेंटॅलिटी नाही आहे त्यांची की रासायनिक शिवाय शेती होत नाही, म्हणजे ते ते मेंटॅलिटीच्या बाहेर येऊ शकत नाहीत. पण तुम्ही प्रयोग जर केला तर तुम्हाला नक्की कळेल की रासायनिक शिवायसुद्धा शेती होऊ शकते आणि होते. तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमची मेंटॅलिटी बदलण्याची गरज आहे, नाहीतर तुमचा तोटा जो आहे हा कायमस्वरूपीच होत जाणार आहे. त्याला माझ्यासारखाही काही करू शकत नाही. <clears throat> तर एकंदरीत अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला करायचं आहे. त्याच्यानंतरची जी पिकं आहेत, तर आता सध्या अशी कोणती पिकं आहेत की ज्या पिकावर खूप जास्त फोकस नाही आहे. पहिलं पीक आहे गवार, जे बरेच शेतकरी आत्ताही करू शकत नाहीत कारण लेबर प्रॉब्लेम आहे आणि पीक थोडंसं किचकट आहे. पण चला, गवार आपण थोडंसं सोडून द्या कारण ते सगळ्याच शेतकऱ्यांच्या बाबतीतचं पीक नाही आहे. पण बाकीची जी पिकं आहेत तर याच्यामध्ये शेतकरी लागवड करू शकतात. मग त्यामध्ये बीन्स असेल, फ्रेंच बीन्स, चवळी असेल, त्यानंतर कोबी फ्लावर तर रेग्युलरच आहे, त्यात काही विशेष असं काही नाही आहे. त्यानंतर जी थोडीशी ॲडव्हान्स पिकं आहेत की ज्याच्यामध्ये पिंक कॅबेज येतो, त्यानंतर आईसबर्ग येतो म्हणजे जो चायनीज कोबी असतो, त्यानंतर चायनीज कोथिंबीर पण आहे. चायनीज कोथिंबीरला पण बऱ्यापैकी मार्केट मिळतं, गुलटेकडी मार्केट आणि वाशी मार्केट या दोन मार्केटला चांगल्या प्रकारे रेट मिळतो. त्याच्यानंतर भाजीपालामध्ये आणखी बरेच काही पिकं आहेत. त्यानंतर सध्या ढेमसे लागवड पण चांगल्या प्रमाणात रेट मिळतो आहे. त्यासोबत टरबूज, खरबूज, टरबूजला थोडा रेट उतरेल पण खर्च जर कंट्रोलमध्ये ठेवला तर तेही पीक आपल्याला परवडण्याजोगं आहे. आणि शक्यतो अशा शेतकऱ्यांनी, जी तरुण शेतकरी आहेत ज्यांनी फक्त एक हजार रुपये आपल्या गाडीसाठी पेट्रोलचा खर्च करावा, असं मी वैयक्तिक तुम्हाला मार्गदर्शन करतोय. आणि पुण्यामध्ये जे काही हात विक्री करणारे जी लोकं आहेत, स्वतःचं शॉप असेल, ज्यूस सेंटर असेल, अशा लोकांशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. आता याच्यामध्ये होतं काय की आपण आपला माल जो आहे हा जास्त क्वांटिटी असल्यामुळं आपण डायरेक्टली मार्केटमध्ये नेतो. मार्केटमध्ये जो टाग्या उभा असतो तो आपल्या बा मालाचा रेट जो आहे तीन रुपये चार रुपये किलोने लावतो आणि तोच टाग्या हा पुढच्या लोकांना कमीत कमी दहा रुपये किलोने विकतो.
मग जर इथं रेटमध्ये जर तो जर दोनशे टक्के तीनशे टक्के जर पैसे खात असेल तर आपल्याला जर दीडशे टक्के आणखी वाढून मिळाले तर आपलाच फायदा त्याच्यामध्ये होतो. फक्त काय आहे की आपल्याला चक्रा ज्या आहेत थोडेसे जास्त मारावे लागतील, पण पैसा मात्र आपल्या मालाचा होईल. त्याच्यासाठी नियोजन आपण स्वतः करायचं आहे. जे जवळचे शेतकरी आहेत, <coughs> गुलटेकडी मार्केट आहे, गुलटेकडी मार्केटच्या जवळ जी काही दोनशे किलोमीटरपर्यंत जे शेतकरी येतात, जे तरुण मुलं आहेत, त्यांनी स्वतः मार्केटमध्ये जायचं आहे, स्वतः ऑर्डर घेऊन आपला माल विकायचा आहे. पर्याय नाही आहे, त्याच्याशिवाय पर्यायच नाही आहे. नाही तर स्वतःची एफ पी ओ उभं करा, एफ पी ओमधून मार्केट कॅप्चर करा आणि कॉम्पिटिशनमध्ये उतरा. कारण आपल्याकडं कच्चा माल आहे. कितीतरी कंपन्या अशा आहेत की ज्यांचं स्वतःचं काहीच नाही आहे, फक्त आणि फक्त ऑफिस उभं केलं आहे, ते एका ऑफिसच्या जीवावर ते करोडो रुपये कमवतात. मग आपण का नाही कमवू शकत? आपल्याकडं सगळं काही आहे, कच्चा माल आपल्याकडंच आहे, शेत आपलंच आहे, पाणी आपलंच आहे, आपणच पिकवायचं आहे, आपणच तयार करायचं आहे, फक्त विकायचं टेन्शन आहे. बाकीच्या कंपन्यांकडं तर काहीच नाही आहे. म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये आपण जास्त सरस आहोत हे समजून घ्या मित्रांनो, आणि आपल्याला त्याची जास्त गरज आहे, तर ते आपल्याला करायचं आहे. तर एकत्र या, एफ पी ओ उभा करा, स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट तयार करा आणि आपले माल प्रोसेस करून स्वतः विका. विक्रीसाठी जे काही आता मीही तीच तयारी करत आहे, जो काही ग्रुप असेल तर त्याची आपण एकंदरीत तयारी करणार आहोत आणि आपल्या मालाला प्रोसेस करून विकण्याची तयारीसुद्धा चालू आहे. तर ज्या शेतकऱ्यांना यायचं असेल त्यांनी आपलं नाव, नंबर, ठिकाण कमेंट करा. तुमच्याकडं ग्रुप असेल तर काही अडचण नाही, आपली एफ पी ओ उभा होऊन जाते. फक्त तुम्हाला त्याच्यासाठी वेळ द्यायचा आहे आणि एकत्र यायचं आहे. तर मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि शेतकऱ्यांना तोटा होण्यापासून वाचवा किंवा शेतकरी मरण्यापासून वाचवा. धन्यवाद.